हॅलो गायज, मी प्रकाश पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. आज आपल्याला थोडा लेट झाला आहे, पण आज थोडा युनिक टॉपिक आहे जे आता ट्रेंडिंगमध्ये आहेत, कोकणात भात लावणी. तर आज आपण भात कसं लावतात ते बघायला जाऊ. माझं स्वतःचं शेत आहे, ते त्या शेतामध्ये आपण जाऊया. <coughs> थोडा लेट झाला आहे, सगळे गेले पुढे, आता मी राहिलो आहे पाठीमागे, तर आपण जाऊ. हे पाठीमागे माझं घर आहे. हे आमचं गावदेवीचं मंदिर, मानाई माता. हे आमचं गावदेवीचं मंदिर आहे आणि आपल्याला जायचं थोडंसं चालायला आहे खूप, पण चालत चालत जाऊ गप्पा मारत. तुम्हाला पुढे आमचा जवळच डॅम आहे, धरण आहे, ते धरण पण दाखवतो तुम्हाला. हे आमचं कुरवळ खेड, कुरवळ जावळीचं धरण आहे. धरण सध्या ओव्हरफ्लो नाही झालं जास्त. आणि हे इथं दिसतंय हे वाला, इथे मला जायचं आहे. हे आमचं शेत आहे, तर तिथे आपल्याला जायचं आहे. जाऊ, हळूहळू जाऊ, वाट रस्त्याने जायचं आहे, जाऊ आपण. मित्रांनो, तुम्हाला जर कोकण बघायचं आहे ना, कोकणाची जी भात लावणीची जी आहे ना मजा, ती तुम्हाला पावसाळी बघायला खूप आवडेल. कारण सगळीकडे बघा, सगळीकडे हिरवंगार आहे, असा व्ह्यू आहे. तुम्ही 5 किलोमीटरवर असा व्ह्यू भेटेल कोकणात, स्पेसिफिक कोकणात तर खूप छान आहे कोकण. ते गाणं आहे ना, स्वर्गाहूनही कोकण आमचा, खूप छान सॉन्ग आहे ते. येत नाही पण ऐकून दाखवेन कधीतरी, थोडंफार तर येतं मला. तर असा व्ह्यू आहे आमचा कोकण. हे जे हिरवं गवत वाढलं आहे ना, तर म्हणजे हा संकेत असा आहे की गणपती जवळ येतो आहे. आता आषाढ आहे, आषाढनंतर श्रावण लागेल, मग सगळ्यांना गणपतीची आतुरता लागेल, कधी आपला बाप्पा येतो आहे. आणि एकदा बाप्पा आला की मग काय मजाच मजा. 7 दिवस भेटतात. यंदा पण गणपती 7 दिवस आहेत. ती एक आनंदाची बातमी आहे कोकणकरांसाठी, चाकरमान्यांसाठी सुद्धा. 7 दिवस सुट्टी भेटणं मुश्किल आहे, पण येणारा माणूस कसाही येणार. कोकणी माणूस तर गणपती आणि शिमगा हा मिस नाही करत, तर तो येणारच. यंदा 7 दिवस आहेत, चाकरमानी 7 दिवस गावी येणार आहेत. आणि आज मुंबईवरून काका आलेत भातला, स्पेसिफिक म्हणजे स्पेशल भात लावण्यासाठी आलेत. एक दिवस सुट्टी होती तर बोलले जाऊन येतो गावी. काका, काकी आणि दादा आला, तुम्हाला दाखवेन नंतर भात लावताना. <coughs> तर सध्या ते आता मुंबईमध्ये असतात, तर भात लावणी आता नाही करत सध्या, मुंबईमध्ये आहेत तर. पण आधी करायचे, म्हणजे त्यांच्या लहानपणी. आणि खूप काही माझे पप्पा, मोठे पप्पा आणि काका ते पहिले खूप भात लावायचे. तर आता काही कारणास्तव मुंबईमध्ये गेलेत. आता इथे शेती माझे पप्पा सांभाळतात.
आता आपण हा आमचा बामणपारा आहे. बामणपारा म्हणजे इथे ना काय माहिती नाही, पण <coughs> इथे येताना खूप भीती वाटते. पण छान आहे, एक कोकण आहे ते, कोकणात असं होणारच. सध्या कोकणची परिस्थिती थोडीशी नाजूक आहे शेतीच्या बाबतीत, कारण आता शेती नाही कोण करत. ही शेवटची पिढी असेल जी शेती नांगराने करतायत. आणि आता तर सध्या तर प्रत्येकाच्या शेतीमध्ये हा ट्रॅक्टर तुम्हाला दिसेल. जे तंत्रज्ञान आहे त्याच्या सहाय्याने लावतात शेती. नांगर आता फार कमी प्रमाणात झालेत. म्हणजे कोकणी माणूस थोडा थोडक्यात थोडा आळशी होत चालला आहे. आळशी म्हणजे आता लोक कामाला पण भेटत नाही. तो त्यांना बोललो ना भात लावा ये, मजुरी आहे ती घे. त्याला बोललो ना 300 रुपये दे, 300 रुपये देतो ये कामा. तो मला बाबा तू तुझं लाव, 500 रुपये देतोस तर येतो. म्हणजे बघा मजुरी पण एवढी वाढलेली आहे, कशी शेती परवडणार सांगा मला. असो, शेती हा कोकणी माणसाचा <coughs> व्यवसाय आहे, तर तो कसा ना कसा तरी करणारच, त्यात काय डाऊट नाही. बघू जोपर्यंत होईल तोपर्यंत तर सगळे शेती करणार. शेती आले जवळ, थोडंच लावायचं आहे. मला वाटतं मला नाही चान्स भेटणार लावायला. बघू आपण कुठेतरी ॲडजस्ट करू. हा आमचा धबधबा आहे. म्हणजे आता तुम्हाला वाटेल हा म्हणजे असा सुख आहे, पण अजून धरणाचा ओव्हरफ्लो नाही झाला आहे. ओव्हरफ्लो झाला की इथे हा मस्त पॉईंट्स आहेत जिथे खूप लोक येतात. तो ब्लॉग मी टाकेन नंतर.
ए, फोटो काढ.
काय काका काय करताय?
हो, भाजी काढतोय कवळ्याची.
कुठली भाजी?
कवळ्याची भाजी काढतोय.
वा,
माझ्या भाताचा फोटो करा.
हो काढतो. नमस्कार. कसं वाटलं भात लावून?
अरे एक नंबर, वडापाव खाल्ले बाबा आता गरम गरम.
मस्त ना? हा मजा आहे.
ही भाजी कवळ्याची भाजी.
ही कवळ्याची भाजी छान लागते. काय काय टाका त्याच्यात?
कुरडू, कवळा, कांदा, लसूण, मीठ.
ओके. मित्रांनो याने काहीतरी टाकलं होतं नदीत जाळं,
अरे वा, एक नंबर. तू पण पिशवीत भर. बरोबर मासे भर, तुला दादा संध्याकाळी बंद भर.
मासे भेटले तर. वा, मोठे मासे भेटलेत रे. चल, संध्याकाळची सोय झाली. मित्रांनो, आता शेतात आहे आणि हे आमचे मोठे बंधू खास भात लावायला आले. दादा, कसं वाटलं भात लावून?
एकदम मजा आली.
मजा आली ना? संध्याकाळी आहे मग आज.
संध्याकाळी आज फुल सोय.
समजने वाले को इशारा कॉफी.
इशारा काफी.
हा काका, आज काय आहे मग संध्याकाळी?
कोंबडी.
कोंबडी आणि बस.
कोंबडी वडे.
आणि हे आमचे सर्वात मोठे बंधू, संस्थेचे अध्यक्ष. आज ट्रॅक्टर जाता काही क्षण त्यांच्यासोबतचे.
वरती बघ ना.
दादा.
ए, जा वरती बघ. हा.
चालू दे.
इकडे जा, तिथून जा.
मित्रांनो, ही अशी असते भात लावणी कोकणातली. खूप छान. नुसता चिखल ना चिखल फक्त. नुसता रपारप भात लावायचं बस. ह्यांचा विषय वेगळाच असतो.
दाबून फिरव, दाबून फिरव.
ऍक्सिलेटर कमी कर. अरे, ऍक्सिलेटर कमी कर.
आजू हातान काय करतोय? बघा. हा.